नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही या इथे पाहू शकता मी 37 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता प्रिन्सेस ब्लाऊजला पफ किती छान असा आलेला आहे. आणि पहा मी इथे पूर्ण ब्लाऊजला कॉर्ड पायपिंग केलेली आहे. इथे पहा कॉर्ड पायपिंग आहे आणि इथेही पहा हातालाही मी इथं कॉर्ड पायपिंग केलेली आहे. कमरेला सुद्धा मी इथं पहा पूर्ण पाठीमागे आणि पुढे अशी कॉर्ड पायपिंग केलेली आहे. अशा प्रकारे मी लटकन केलेत पहा. तर विदाऊट पॅडेड हा ब्लाऊज आहे आणि पप तुम्ही पहा इथे किती छान असा आलेला आहे. 37 साईजचा हा ब्लाऊज आहे. पप तुम्ही इथे पहा किती असा छान क्रिएट झाला आहे. इथं पाठीमागचा भाग दाखवते तुम्हाला. मटका गळा मी 12 इंचाचा तयार केलेला आहे आणि इथे पहा ही सुद्धा कॉर्ड पायपिंग आहे. इथंपर्यंत असे बटन्स लावलेले आहेत. एकदम सुंदर असा हा ब्लाऊज आहे. 4.5 इंचाची आपली बाही आहे. तर या ब्लाऊजची शिलाई तुम्ही किती घेता हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. मी या ब्लाऊजची शिलाई 300 रुपये घेतलेली आहे. तुमच्याकडे या ब्लाऊजची शिलाई किती घेता हे मला नक्की सांगा. आणि हा ब्लाऊज आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा आणि subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.